बोला बाईक काय सांगाला पाठीमागच्या पाचवतीच्या गावात दोनदा तुमचा राजकीय पराभव झालेला आहे साहेबांच्या पक्ष असं वागता पक्षाने पुन्हा एकदा पुनर्वसन केलेलं आहे मला लोकसभेचा माझा पराभव वाटत नाही ज्या पद्धतीने आम्ही लढलो आणि जेवढी मतं घेतली देशातील काही दहा पाच लोकांमध्ये सर्वात जास्त मतं आम्ही घेतली आणि या लढाईने एक राज्यामध्ये वातावरण लढाईचं कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी पक्षाने मला आता ही जी संधी दिली हा सन्मान दिला त्याचा पूर्ण उपयोग हे विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही करू आणि ताकदीने पक्षाला आता ही जागीच आहे अजून विधानसभा बाकी आहे असं म्हणायला हरकत नाही थँक्यू देवेंद्र फडणवीस यांचा वर्चस्वा या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय कसं एक एखादी रिपोर्ट त्यांच्या हातात असल्यामुळे कुठेतरी नऊ पैकी नऊ जागा मिळणार आम्हाला विश्वासच होता नऊ पैकी नऊ जागा मिळतील देवेंद्रजींनाही तसा विश्वास होता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदानाही विश्वास होता एकजुटीने महायुती लढलेली आहे आणि महायुतीने करून दाखवलेला आहे आणि ही मला वाटतं एक पूर्वतयारी आमची पुढच्या पूर निवडणुकीची विधानसभेत थँक्यू माझा तो रोल नव्हता मी विधानसभेच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार होते आणि त्यामुळे मले मला एवढंच सांगतं मला वाटतं की ज्या विकासाच्या जे बजेट मांडलं गेलं आहे जे विकासाचा भूमिका आम्ही घेतलेली आहे त्याला सपोर्ट सगळ्यांनी केलेला आहे